श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम चौदा जून भगवंत जोडणे हाच एक धर्म भगवंत जोडत असेल तर अधर्म करावा भगवंत जोडणे हाच एक धर्म अभिमानाने कोणती कृत्य केले तर ते नाही भगवंताला पोहचत दान धर्म केळा धर्मशाळा बांधल्या हे सर्व नाव होण्याकरता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला काय उपयोग झाला भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढत बाबळीची झाडे लावली तर त्यांना आवडे कसे येतील मी पराने केलेले काम नाही उपयोगी पडत शरण बुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म मी भगवंताच्या हातचे भवले आहे असे समजावे राम करता असे म्हणावे म्हणजे देवाजवळ शरण बुद्धी धरावी भगवंताची निष्ठा कोणत्याही वयात आणि कोणत्याही अवस्थेत वाढवता येते ही निष्ठा कधी कोणाला हार जाणार नाही किंवा कधी कोणापुढे मान नाही एकदा पूर्ण निष्ठा ठेवल्यावर मग कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो भगवंता भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करावा आणि जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते तसे परमार्थात सौख्य निष्ठेने मिळते परमार्थ करणारे माणसाने कोणाचेही अंतकरण दुखवू नये परमार्थ हा लबाड आणि गोंदू माणसाचा नाही तसा तो बावळ्या माणसाचाही नाही व्यवहारात कुणाला फसवू नये आणि कशाला भुलू नये आपले डावपेज किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी नसावे लोकांकडून न फसण्या इतकेच आपण व्यवहारही असावे आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्या मानानेच देवदेव करावी व्यवहाराच्या दृष्टीने देणे न राहील असे वागावे कोणत्याही परिस्थितीत मी राहीन असे जो म्हणेल त्याला कधीच अडचण पडत नाही आपण श्रीमंताचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये अशी वृत्ती बनायला भगवंताची निष्ठा पाहिजे प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे ही संपत्तीची समान वाटणी होय मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो, तो ज्याचा घेतला त्याची वासना त्याला चिकटून बरोबर येते काय गमत आहे बघा इतर बाबतीत मनुष्य वचन पाळण्याची पराकाष्ठा करतो पण पर तू पैशाची वचन देतो सहज आणि ते मोडतो ही सहज तेवढेच वचन पाळण्यात कुचराई करतो पैसा नसून अडते आणि तो असून नडते अशी आपली परिस्थिती आहे संन्याशाने दिवसाचा संग्रह करावा गृहस्थाने तीन दिवसांचा संग्रह करावा आपल्या जवळ तीन दिवस खायला आहे असे पाहिल्यावर आपण मुळीच काळजी करू नये जय जय मीर समर्थ मी करता आहे ही प्रपंचातील पहिली पायरी तर राम करता आहे ही परमात्म्यातील पहिली पायरी